रावेर नगरपालिकेचे जेसीबी धूळखात, मुख्याधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, नागरिकांमध्ये संताप. रावेर नगरपालिकेच्या मालकीचा जेसीबी क्रमांक MH 19 CV 6258 गेल्या अनेक दिवसांपासून रावेर बसस्थानकाच्या आवारात धूळखात पडून आहे. नागरिकांच्या सततच्या ये जा होणाऱ्या मार्गावर हा जेसीबी दीर्घकाळ न वापरता ठेवण्यात आल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. बसस्थानक परिसरात अचानक गेलेल्या S9 टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे यांच्या लक्षात हे प्रकरण आले. त्यांनी पाहिलं असता सदर जेसीबीचे मागील दोन्ही टायर अत्यंत खराब अवस्थेत आढळून आले. इतकेच नव्हे तर समोरील काच पूर्णपणे फुटलेली होती. ही काच नेमकी कोणी फोडली, अपघात झाला की उद्देशपूर्वक ही घटना घडविण्यात आली, यावर अद्याप कोणतीही अधिकृत माहिती नाही. या जेसीबीच्या दुरुस्तीसाठी नगरपालिकेकडे निधी नाही का, की संबंधित यंत्रणेचा हलगर्जीपणा आहे, असा प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. संबंधित चालक किंवा कर्मचाऱ्यांनी या संदर्भात पालिका प्रशासनाला लेखी स्वरूपात माहिती दिली होती का आणि दिली असल्यास त्यावर अद्याप कारवाई का झालेली नाही, हे प्रश्नही अनुत्तरित आहेत. पावसाळा जवळ आला असताना पालिकेला अशा यंत्राची नितांत गरज भासते. नालेसफाई, कचरा व्यवस्थापन, रस्ते सुधारणे अशी अनेक कामे या कालावधीत होत असतात. अशा परिस्थितीत एक महत्त्वपूर्ण यंत्र बसस्थानकाच्या आवारात निष्क्रिय अवस्थेत पडून असणे ही प्रशासनाची अत्यंत गंभीर दुर्लक्षाची बाब मानली जात आहे. स्थानिक नागरिकांनी तसेच S9 टीव्हीच्या माध्यमातून नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांचे याकडे लक्ष वेधले जात असून सदर जेसीबीची त्वरित दुरुस्ती करून कार्यक्षम स्थितीत आणावे अशी ठाम मागणी करण्यात येत आहे. S9 TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.